अहिल्यानगरमध्ये निजामशाहीची राजधानी असलेला नगरचा भुईकोट आहे. अहमद निजामशहाने हा किल्ला वसविला होता. हा किल्ला भारतीय लष्कराच्या ताब्यात असल्यामुळे सकाळी 9 ते संध्याकाळी 5 या वेळातच पाहता येतो. नगरचा किल्ला केवळ तटबंदीवरूनच पाहता येतो. सुरक्षिततेच्या कारणामुळे तटबंदीच्या विरुद्ध बाजूला तारेचं कुंपण केलेलं आहे. किल्ल्याच्या भोवती अंदाजे 50 मीटर रुंदीचा खंदक आहे. पूर्वीच्या काळी या खंदकात पाणी सोडलेलं असायचं. किल्ल्याच्या प्रवेशद्वारापाशी दोन तोफा ठेवलेल्या आहेत. किल्ल्याला एकूण 22 बुरुज तटबंदीने जोडलेले असून त्यांची लांबी साधारणतः 2 किलोमीटर आहे. फांजीवरून चालायला सुरुवात केल्यावर एका पाठोपाठ एक तटबंदीवरील बुरुज बघायला मिळतात. तटबंदीच्या आत असलेल्या वनामध्ये तऱ्हेतऱ्हेचे पक्षी देखील आढळून येतात. या किल्ल्यात लेडर्स ब्लॉक नावाची एक जागा आहे. या लेडर्स ब्लॉकची माहिती पुढच्या भागात बघूया.